आणि हा हलेच ना, मेजवान्या चालू आहेत. तर शिवाजीराजे राजगडला जाऊन बसलेत. बरं, शाहिस्तेखानाला एक गोष्ट माहिती होती, ह्या माणसाच्या फार जवळ जर का गेलं तर तो आतडी बाहेर काढतोच तिथनं तिथं, त्यामुळं फार जवळ जाता कामा नये, त्यामुळं आपण पुण्यात थांबू, बघूया काय होतं. नामदार खान आला त्याच्याकडे, म्हणजे त्याचा भाचा आला धाकटा, आणि तो शाहिस्ता खानाला म्हणाला की मामूजान, अरे आपण तीन वर्ष इथं बसलोय, एक किल्ला फक्त चाकणचा घेतला, तुम्ही मला परवानगी द्या, मी जातो आणि शिवाजीला पकडून घेऊन येतो. आता शाहिस्ता खान काय म्हणतोय बघा, मुघली मनोवृत्ती कशी होती ते सांगणारं त्याचं द्योतक हे आहे. शाहिस्ता म्हणाला, तू तुझ्या जवानीच्या जोशात असं बोलतोयस म्हणाला सगळे, अरे आपण जर का शिवाजीला पकडलं तर औरंगजेबाला दक्षिणेत कोणीही मोठा शत्रू राहणार नाही, आणि एवढी मोठी कामगिरी केली म्हणून तो आपल्याला काबूल आणि कंधारला पाठवेल, त्याच्यापेक्षा पुणं काय वाईट आहे, इथली हवापाणी छान आहे म्हणाला इथलं सगळंच. मी सांगत नाही, तिथं लिहिलंय त्या कागदात. तो म्हणाला तू जाऊ नको, काबूल कंधारला डेप्युट करेल आपल्याला, फार पंचायत भिकार मुलूक आहे तो सगळा तिथला. त्यामुळं नामदार खानाने काही केलं नाही. आणि